त्या पोलीस अत्याचार प्रकरणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं एक खळबळजनक निकाल दिलेला आहे की त्याला एक लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी असा आदेश सुद्धा दिलेला आहे. त्याची माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी जलील जे शेख आहेत त्याचे वडील आलेले आहेत, भाऊ आलेले आहेत, मानवाधिकार संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत आणि ॲडव्होकेट सुद्धा आलेले आहेत. तर आपण पहिल्यांदा विचारू की त्यांच्या भावाला की बाबा नेमकं हे काय प्रकार होता, काय घडलं होतं, काय प्रकार?
आमचे बारके भाऊ जे होते जलील शेख नावाचे, ते स्कूटीवरून शिवाजी चौकातून घराकडे येत होते.
हम्म तारीख सांगा पहिल्यांदा.
सव्वीस मार्च सव्वीस मार्च सव्वीस मार्चला सहा
हा, सव्वीस मार्च दोन हजार सोळा.
दोन हजार सोळा अकराच्या दरम्यान ते घरी येत होते.
हम्म
मग घरी येत असताना ट्रॅफिक पोलीस इथे लायसन चौकशी करत होते.
हम्म हम्म
मग लायसन चौकशी करताना त्याची स्कूटी त्यांना थांबवली आणि त्या लायसनची चौकशी केली. मग त्याच्याकडे लायसन नव्हते, त्या कारणामुळे पाचशे रुपये दंड त्यांना मागितला.
हम्म
मग पाचशे रुपये दंड देण्यास आमच्या भावाने इन्कार केला.
हम्म
मी पाचशे रुपये दंड देऊ शकत नाही, जर दिला तर पावती दे. मग पावतीवरून त्यांची बाचाबाची झाली आणि पोलिसांनी रक्त शिवीगाळ केली आणि भाऊ तिथून निघून आला आमचा.
हम्म हम्म
निघून आल्यानंतर पुन्हा चार पाचच्या दरम्यान अफरोज खान पठाण ह्यांनी पोलीस गाडी घेऊन येऊन बारक्या भावाला गाडीमध्ये घालून घेऊन गेले आणि मारहाण त्यांच्याबरोबर केली.
हम्म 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 हम्म
मग आम्ही ते त्यांना सिव्हिलला बी घेऊन गेलो, बारक्या भावाला आमच्या सिव्हिलला नेऊन दाखवलं. मग त्याच्या इंजुरी होत्या, मार मारहाण वगैरे झालेली त्यांना.
अत्यंत अमानुष अशी मारहाण त्यावेळेस करण्यात आली होती पोलिसांकडून. थर्ड डिग्रीचा वापर सुद्धा या करण्यात आलेला होता. त्याची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी घेणार आहोत की विष्णू गजबार आहेत आपल्यासोबत, मानवाधिकार राष्ट्रीय मा मानवाधिकार आयोग कार्यकर्ते. तर मला एक सांगा की ते नेमकं म्हणजे त्या दिवशी काय घडलं होतं?
आता यांनी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी पोलिसांनी त्यांना फोर्सफुली पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तिथं जनावरासारखं बांधून ठेवण्यात आलं त्याला आणि रात्रभर त्याच्यावर थर्ड डिग्री करून अत्याचार करण्यात आले.
थर्ड डिग्री म्हणजे काय नेमकं नेमकं काय?
थर्ड डिग्री म्हणजे त्याच्या गुदद्वारात पेट्रोल, सोडा त्यांचं उकळत्या पाण्यात मिक्सर करून त्यांनी टाकणे, त्याला नागडं झोपायला लावून त्याच्या अंगावर हातावर उड्या मारून मारहाण करणे, असं रात्रभर प्रकार चालला होता. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याच्यावर खोटी केस करून कळंब कोर्टासमोर त्याला उभा केलं आणि कळंब कोर्टाच्या न्यायाधीशासमोर त्यांनी सांगितलं की असा असा यांनी माझ्यावर अत्याचार रात्री केलेला आहे. त्यावेळेस कोर्टाच्या तोंडी सूचनाप्रमाणे त्यांना कळंबच्या जिल्हा रुग्णालयात, कळंबच्या तालुका रुग्णालयात पाठवून तिथं उपचार करण्यात आले. त्यानंतर त्याला जेलला पाठवण्यात आलं, कारण त्या दिवशी सरकारी उपलब्ध नव्हता.
जे कळंबचे जे व्यापार करून खा जीवन कंटणारे जे जलील शेख यास तेथील पोलिसांनी अत्यंत अमानुष अशी मारहाण केली होती, थर्ड डिग्रीचा वापर सुद्धा केला होता. त्यानंतर हे प्रकरण खूप त्यावेळेस गाजलेलं होतं आणि त्या त्याची केस सुद्धा त्या कळंबच्या कोर्टामध्ये सध्या चालू आहे. तर ते त्याची माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट आहेत, तर तुमचं नाव सांगा आणि ते नेमकी काय केस पुढे त्याचं झालं ते सांगा.
नमस्कार, माझं नाव क्रांती विजय ओहाळ. जलील शेख याच्या मारहाणीबद्दल आम्ही कळंब कोर्टामध्ये फौजदारी केस दाखल केलेली आहे आणि त्या फौजदारी केसमध्ये डॉक्टर ज्या जलीलला तपासलेले डॉक्टर मॅडम आहेत योगिनी लंगडे, त्यांचं ट्रीटमेंट आता होणार आहे कोर्टामध्ये
हम्म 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 म्हणजे अजूनही न्यायप्रविष्ट प्रकरण आहे सध्या, ते न्यायप्रविष्ट प्रकरण आहे.
चालू आहे.
मात्र राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने एक निकाल दिलेला आहे की जो पीडित आहे जलील शेख यास एक लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावा. तर त्या संदर्भात माहिती देण्याचा गजबार सर, या संदर्भात काय माहिती माहिती आहे की काय नुकसान भरपाई द्यावा असा निकाल दिलेला आहे?
सन्माननीय मानवाधिकार आयोगाने
हम्म
ह्या प्रकरणात
हम्म
त्यांना एक लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी, ही नुकसान भरपाई राज्याच्या मुख्य सचिवांनी द्यावी आणि ती नुकसान भरपाई येणाऱ्या सहा आठवड्यात दिल्याचा अहवाल त्यांना पाठवावा आणि त्यासोबतच ह्या दोषी कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत, ती पण चौकशीची कारवाई तुम्ही तात्काळ सुरू सुरू करा म्हणून सांगितलेलं आहे.
हम्म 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 जे पीडित आहेत पोलीस अत्याचारामध्ये जे बळी पडले होते जलील शेख यास एक लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी राज्य शासनाला असा आदेश सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि जे दोषी पोलीस कर्मचारी होते त्यांची विभागीय चौकशी करण्याचे निर्देश सुद्धा आयोगाने दिलेले आहेत. मला एक सांगा, तुमचे त्यांचे वडील आले जलील शेख, काय तुम्हाला आता न्याय म्हणजे काय अपेक्षित, काय न्यायाची काय अपेक्षा तुमच्या?
त्यांना फक्त शिक्षा व्हावं, सस्पेंड व्हावं त्यांनी, ही बस इच्छा आहे आपली.
जे अत्याचार करणारे पोलीस आहेत त्यांना सस्पेंड केलं जावं अशी त्यांच्या वडिलांची मागणी आहे. शासन या प्रकरणी कोणती कारवाई करत आहे हे पाहणं आपल्याला औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.